हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून मी प्रियंका स्वागत करते. तर मी आज खूप वेगळी अशी रेसिपी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. रेसिपी खूप कमी साहित्यात होते. सगळ्यात आधी मी इथे घेतलेला आहे पाव, कोथिंबीर, दोन कांदे, एक बटाटा आणि एक टोमॅटो. तरी इथे आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. आणि बटाट्याचे सगळ्यात आधी आपल्याला साल काढून घ्यायचे आहेत. साल काढून झाल्याच्या नंतर मी अद्रक खिसायच्या खिसणीने आपला बटाटा खिसून घेतलेला आहे. बटाटा छान खिसून झाल्याच्या नंतर खिसून घ्यायचा आहे आणि नंतर ही रेसिपी खूप छान लागते, खूप चविष्ट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप कमी वेळेत होते. तुम्ही ही रेसिपी मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता किंवा घरी सकाळच्या नाश्त्यासाठी करू शकता. इथे बटाटा खिसून झाल्याच्या नंतर ते दोन ते तीन पाण्या वेळेस पाणी काढून टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मग एका भांड्यामध्ये मी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो आणि त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे कोथिंबीर. कोथिंबीर घालायची आहे आणि नंतर मग आपण जो बटाटा दोन ते तीन वेळेस स्वच्छ धुवून घेतला होता तो त्याच्यामध्ये बिलकुल पाणी न राहता स्वच्छ असा पिळून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाणी नाही ठेवायचं आहे आपल्याला. आणि तो मग त्या कांदे बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि अगदी थोडंसं किंचितसं मीठ टाकायचं आहे आणि सगळं बॅटर एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून एकजीव झाल्याच्या नंतर त्याला आपल्याला पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानं काय होईल, त्याला पाणी मीठ टाकलेलं आहे ना आपण, त्याला छान असं थोडंसं पाणी सुटेल, एकजीव होईल, कारण ते सगळं आणि सगळ्यांचे विटॅमिन एकत्र होतील. आणि मग आपल्याला घालायचं आहे एक छोटी वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार लाल तिखट घेतलं आहे, जिरे घेतलेत. तुम्ही ओवा घालू शक शकता. तुम्हाला अजून कुठले मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. सुरुवातीला आपल्याला पाणी कुठलंही न वापरता हे सगळं बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. जे आपण पाणी सुटलं होतं त्याच पाण्यामध्ये आपल्याला बेसन पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला नंतर कमी पडलं तर तुम्ही वापरू शकता. इथे मला थोडंसं घट्ट पीठ वाटतंय त्यामुळे मी थोडंसं घेतलेलं आहे. एक ते दोन चमच्याच्या सुमारात मी घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घेऊ शकता.
जास्त पातळही
करू नका आणि जास्त घट्टसुद्धा नका करू, कारण हे बॅटर जे आहे ना ते आपले पाववरती लागले पाहिजे, लागलं गेलं पाहिजे. तर इथे आता छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे पाववरती आपण छान सगळीकडे पसरून घेऊयात. चारी च चौकोनी बाजूनी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे हे बॅटर. दोन्ही साईडनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आधी आपण हे. आणि खालून जर तुमचं खालून जर हात ठेवला तर हाताला चिटकून बसेल ते बॅटर. त्यामुळे काय करायचं आहे, खालून आपल्याला पाव लावायचा आहे दुसरा एक्स्ट्राचा आणि मग वरतून तुम्ही हे लावायचं आणि त्याच्यावरती आल्हाद तुम्ही हे ठेवू शकता. बघू शकता मी कशी करते. तशा प्रकारे जर केलं तर अजिबात दुसऱ्या पावला हे चिटकणार सुद्धा नाही बॅटर आणि ह्याचं यालाच व्यवस्थित राहील. तर आता इथे छान मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. आता यावर आपण पाव टाकून घेऊयात.
मस्त असा भाजून घ्यायचा आहे तेल टाकून थोडं थोडं. तर इथे दोन्ही साईडनी भाजून घेतल्यानंतर मला थोडंसं पाठीमागच्या बाजूला थोडंसं तेल कमी वाटते म्हणून मी थोडंसं एक चमचा टाकलेला आहे. तर ही रेसिपी खूप छान लागते खायला आणि खूप कमी वेळेत होते, झटपट होते आणि तुम्ही मुलांना दिली तर मुलांनासुद्धा खूप आवडेल. तर अशा प्रकारे सगळे आपल्याला पावला बॅटर लावून आपल्याला सगळे असे भाजून घ्यायचे आहेत दोन्ही साईडनी.
पाव
दोन्ही साईडनी भाजते वेळेस खालची साईड थोडा वेळ लागतो भाजायला, पहिली बाजू पट पटकन भाजते आणि सगळं झाल्याच्यानंतर असा मधून असा एक आपल्याला कट द्यायचा आहे. आणि तुम्ही ही भा रेसिपी कशासोबतसुद्धा खाऊ शक शकता. साधी अशी जरी खाल्ली तरी एवढी अप्रतिम लागते. एकदा नक्कीच ट्राय करा, खूप सुंदर लागते खायला. एकदा मुलांना नक्कीच करून खाऊ घाला.
तर
तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आव व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही ही व्हिडिओ रेसिपी आधी खाल्ली असेल ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. Thank you so much.